बेस्ट सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला, पगार, निवृत्तीवेतन, ग्रॅज्युटी आणि इतर सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीतर्फे भव्य जाहीर मेळावा पार पडला. या मेळाव्याचे आयोजन भाई पानवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मेळाव्यात पंधराशेहून अधिक कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले. पुढील काळात अजूनही हजारो कामगार या आंदोलनात सहभागी होणार आहेत. यावेळी निवृत्त कामगारांनी एकमुखाने आपल्या मागण्या मांडल्या. अनेक निवृत्त कर्मचारी निधन पावले असून त्यांनाही आजवर त्यांच्या हक्काचा मोबदला मिळालेला नाही. ही बाब यावेळी भाई पानवडकर यांनी मांडली. या अन्यायाविरुद्ध आम्ही बेस्ट कर्मचाऱ्यांकडे महापालिका आयुक्त, कामगार मंत्री, परिवहन मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे आमच्या मागण्या आम्ही मांडणार आहोत. आम्हाला आमच्या हक्काचा ग्रॅज्युटीचा पैसा तातडीने मिळावा. जर शासन व प्रशासनाने तातडीने लक्ष घातलं नाही तर सर्व निवृत्त कामगार कर्मचारी आपल्या कुटुंबासोबत मोठ्या संख्येने एकत्र येऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा भाई पानवडकर यांनी या मेळाव्यात केला.
धावण्यामध्ये काम सल्लागार आहे. आता आपल्याला एक वकील पण नेमायला लागणार आहे याच्यामध्ये, कायदेशीर सल्लागार, बरोबर ना साहेब? एक वकील लागतो. मी कधी कधी बोलून जातो, कधी कधी माझ्या गुन्हा होऊ शकतो, तुमच्या पण गुन्हा होऊ शकतो.
पण माझ्या कोणत्याही ह्या संघर्ष समितीच्या कामगाराचा गुन्हा दाखल झाला तर आपली सर्वांची जबाबदारी आहे त्याला केसमधून बाहेर काढणं, त्याला जामीन देणं त्याच्यासाठी करतं. बाकीच्या नेत्यांसारखं नाही, गेला आतमध्ये तुमचं जामीन बघा, तुम्हीच बेल करा, ते आम्हाला ते माहिती नाही. तसं नाही, आपल्याला तिथपर्यंत जायचं नाही आहे. आपला संघर्ष जो आहे तो शांततेचा असणार आहे, कारण का आपण रिटायरमेंट आहोत, आपण थकलेली माणसं आहोत. त्याच्यामुळे मला वाटतं सर्वांनी आम्हाला सपोर्ट कराल, साथ द्याल शेवटपर्यंत. आणि तुमचा विश्वास ही जी कमिटी आता नेमली जाईल नवीन, आम्ही आता तात्पुरतं इथे बसलेलो होतो, ती तुमच्या सदैव पाठीशी राहील. कारण का जशी तुम्हाला ग्रॅज्युएटीची गरज आहे तशी मला सुद्धा आहे. मला का नको पैसा? वीस वीस तीस तीस लाख रुपये ग्रॅज्युएटी तुम्ही ठेवून देता, कुठे वापरता पैसा? इलेक्शनमध्ये? ह्या सर्व गोष्टी आहेत. तर मला एक विश्वास आहे का तुम्ही शेवटपर्यंत आमच्या सोबत राहाल, आम्ही तुमच्या सोबत आहे. जो तळमळ तुमची आहे ती आमची पण आहे आणि त्याचं संपूर्ण पारदर्शकता, पूर्ण व्यवहार पारदर्शक प्रत्येक ग्रुपला व्हॉट्सअपला दिला जाईल. त्याच्याच काय तुम्हाला कमेंट्स असेल, काय शंका असेल तर तुम्ही नक्कीच त्या तुम्ही त्याचा रिप्लाय द्यावा अशी मी विनंती करून आजचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बेस्ट ही जी संस्था आहे ही जगातील दोन नंबरची संस्था आहे आणि आज त्या संस्थेमध्ये काम करून जे सेवानिवृत्त झालेले आमचे जे कर्मचारी आहेत, वाहक, चालक या विविध खात्यातील लोक, त्यांना गेले दोन वर्षापासून अडीच वर्षापासून त्यांचे कष्टाचे आणि हक्काची ग्रॅज्युटी मिळा मिळालेली नाही आहे. त्यासाठी हा संपूर्ण कामगार एकत्र येऊन आम्ही ही जी बेस्ट सेवानिवृत्त कामगार संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या सरकारच्याकडे?
आमची बेस्ट प्रशासनाकडे, महा महापालिके महापालिका आयुक्तांकडे, तसेच कामगार मंत्री, परिवहन मंत्री आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आमची एकच मागणी आहे की आमच्या हक्काचा आणि आमचा कष्टाचा जो ग्रॅज्युटीचा पैसा आहे तो आम्हाला तत्काळ देण्यात यावा, ही आमची पहिली मागणी असणार आहे.
तुमच्या या संघटनेमार्फत जी नवीन तुम्ही संस्था स्थापन केली त्याच्यामध्ये किती मेंबर आहेत?
आता आम्ही जी स्थापन केले याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळ बाराशे ऐंशी मेंबर आता आमच्याकडे सभासद आहेत.
आपण पाहतो की कुठली ना कुठली संघटना ही एखाद्या राजकीय पक्षाशी निगडीत असते. तुमची ही संघटना कुठल्या राजकीय पक्षाशी निगडीत राहणार आहे का?
ही जी आमची जी आम्ही संघटना स्थापन केली ही कोणत्या राजकीय पक्षाशी निगडीत नसून ही आमच्या कामगारांच्या कळकळीची आणि कष्टाची कष्टाने उभं केलेली संघटना आहे. याच्यामध्ये कोणताही राजकीय पक्ष नसणार नाही.
बेस्ट युनियन आणि ही तुमची समिती याच्यामध्ये काय फारकत होईल का मग?
बेस्ट युनियन जे आहेत, अनेक युनियन आहेत आमच्याकडे, एक युनियन नसून अनेक युनियन आहेत, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण आतापर्यंत तसं काय आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना काही मिळालेलं नाही आहे. जे बी एस सीचे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांनी कोविडमध्ये काम केलं, त्याला आम्हाला कोविड भत्तासुद्धा दिलेला नाही आहे. आमचे अ, अनेक भत्ते रखडलेले ते सुद्धा दिलेले नाहीत. आणि खास करून सेवानिवृत्त जे आमचे वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख अशी मोठी अमाऊंट आहे ती अजूनपर्यंत गेले दोन अडीच वर्षापासून आम्हाला कोणत्याही कामगारांना दिलेली नाही आहे. त्याची वाट पाहता पाहता अनेक कामगार हे देवाघरी गेले, अनेक कामगारांना गंभीर आजाराने आजारी आहेत, पॅरलेस मारलेले आहेत, काही लोकांना अटॅक आलेले आहेत, तरी पण याची दखल ना प्रशासनाने घेतली ना राज्य सरकारने.